नमस्कार. आज आषाढ अमावस्या. सावतामाळींचाच एक अभंग आपण आज बघणार आहोत. नामाची या बळे न भिऊ सर्वथा, कली काळाच्या माथा सोटा मारू. वैकुंठीचा देव आणू या कीर्तनी, विठ्ठल गावोनी नाचो रंगी. सुखाचा सोहळा करुनी दिवाळी, प्रेमे वनमाळी चित्ती धरू. सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा, तेणे भक्तीद्वारा वोळंगती. श्री संत सावतामाळी यांचा हा अभंग नामस्मरणाचेच महत्त्व प्रतिपादित आहे. या अभंगात सगुण भक्तीच्या द्वारे नामसंकीर्तनाच्या माध्यमातून भगवंताच्या भेटीचा सुखद अनुभव त्यांना घ्यायचा आहे. मूळ गाव अरण पंढरपूरपासून पंधरा वीस मैलावर असल्याने बाळपणापासूनच विठ्ठल भक्तीचे त्यांना वेड होते. त्यामुळे त्यांना ज्ञानाची किंवा मुक्तीची पर्वाच नव्हती. त्यांनीही मोक्षपदाला तुच्छच मानले होते. एका विठ्ठलाच्या चरणाशिवाय त्यांना अन्य काहीही नको होते. ते विठ्ठलाला स्पष्टच सांगतात की नको तुझा ज्ञान, नको तुझा मान, नको तुझी भुक्ती, नको तुझी मुक्ती. त्यांना फक्त विठ्ठलाच्या भक्तीतच वेगळी अशी विश्रांती वाटे. त्यामुळे त्यांच्या मनी एकच ध्यास असायचा, विठ्ठल चरणी माथा ठेवायचा. त्यासाठी त्यांची पंढरीनाथाला सतत विज्ञापना चालू असे. आपल्या उत्कट भक्तीसाठी ते संतांना विसरत नसत. त्यांचे मागणेच असे होते की सतत संतांचे स्मरण ठेवावे, कारण ते पूर्ण भक्तच आम्हाला भक्तीचा मार्ग दाखवतात आणि म्हणून घडावी संगती तयाशीच असे ते विनवतात. सावतोबा देव ठेवील तसे राहायला तयार आहेत, कधी सुखात तर कधी दुःखात. त्यांची विठ्ठलाला विनंतीच आहे की कसेही करून मला या संसारातून सोडव. करी संसाराची बोहरी इतुके मागतो श्रीहरी. कारण संसारासाठी कष्ट उपसता उपसता जन्म गेला, त्यामुळे विठ्ठलाचा विसर पडू लागला. त्यामुळे सावतोबा निसंतान करायचीही विनंतीही करतात. आशा मोह माया लागलीसी पाठी, शिवाय काळ क्रोध दृष्टी पाहत असे. तेव्हा विठ्ठलाला ते विनंती करतात की हे देवा नका ठेवू येथे, वाटेल ते करा पण उचलोनी नेई वेगे. हे कृपाळू हरी, तुम्ही माझ्यावर का रुसलात? एका तुझ्या भक्तीशिवाय मी अन्य काहीही जाणत नाही. संत सावतोबांनी आपली माळियाची जाती असल्याचा अभिमान व्यक्त करून विठ्ठलाचे आभारच मानले आहेत, कारण त्यामुळे अहंकार वाढला नाही. भली केली हीन याती, नाही वाढली महती, जरी असता ब्राह्मण जन्म, तरी हे अंगी लागते कर्म.
आपल्याच जातीचा उचित अभिमान बाळगणारे संत सावता माळी तुकाराम महाराजांचे गुरु शोभावेत असे आहेत. तुकोबांनी म्हटले नव्हते का, भले देवा कुणबी केली नाही तर दंभे असतो मेले. अशा सावता माळी या संतांनी नामाच्या बळावर कोणालाही न भीता कळी काळाच्या माथ्यावरही सोटा मारण्याचे धाडस दाखवले. नामस्मरणामुळे येणाऱ्या शक्तीमुळे, भक्तामुळे यमही नम्र होतो, त्यांना भीतो. त्यांना माहिती आहे, नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती. मोठ्या श्रद्धेने केलेल्या नामस्मरणाने यम येत नाही, तर भूत पिशाच्यांचीही कुठली भीती. कीर्तन भक्तीने सतत विठ्ठलाची मूर्ती डोळ्यासमोर ठेवून कीर्तन रंगात नाचून वैकुंठीचा देव समोर आणून उभा करू असा त्यांना विश्वास आहे. टाळ, मृदुंग, गायन, नृत्य यासह कीर्तन करून सात्विक भावाने प्रफुल्लित होऊन सुखाचा सोहळा करून जणू दिवाळी साजरी करू असे सावता माळी म्हणत आहेत. पण ध्यानमूर्ती फक्त डोळ्यासमोर नव्हे तर प्रेमाने हृदयी धरूनही कीर्तन भक्ती करायची त्यांची इच्छा आहे. वनमाळी चित्ती धरून केलेली भक्ती संसाराचे विस्मरण करायला कारणीभूत ठरेल, तेव्हा सर्वांना हाच भक्तिमार्ग धरा, चोखाळा आणि भक्तिमार्गानेच विठ्ठल मिळवा असे ते सांगतात. भक्तिभावाच्या आस्वादात सावता माळी तन्मयतेने तल्लीन होत असत हे लक्षात येते. एकनाथ महाराज म्हणतात, माळी यांचे वंशी सावता जन्मला, पावन तो केला वंश त्याचा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.